हे मिठू, आता इथे गप्प बसशील तू? आता गप्प बसशील इथे? मम्मा देवाची पूजा करते. ए देव बाप्पा, तुझी पूजा करू की नको करू ते सांग मला आधी पहिला. फायनली सांगून टाक नक्की काय करायचं आहे ते. आज सकाळ सकाळ पूर्ण विचित्र घटना घडली एक. ह्या लोकांचं मध्ये मध्ये असतं कधी पण. काय करायला घेतली की हे पाहिजेत पाहिजे माझ्याजवळ. तुम्हाला लोकांना काय करायचं रे आता? मी काय करू मी आता? हा मिठू, स्वीटी, मम्मम नंतर देते. आज काय झालं सकाळ सकाळ बघा. लक्ष्मी घरी यायच्या आतच 800-900 रुपयाचं सामान पूर्ण जाऊन खाक झाला आज. तेलाची बाटली जवळजवळ 11 वाजायला आले, अजून माझी पूजा झाली नाही. तुम्ही माझ्याकडे बघू नका, मी आधीच सांगते. सर्व विचित्र होतोय माझ्याबरोबर. एक गोष्ट पण चांगली होत नाही कुठली. देवाला विचार केला, पहिली देवाची पूजा करून घेते. माझ्या घरी देवाची पूजा मीच करते रोज. स्वामी बघतात माझ्याकडे. 3-4 वेळा पुसून काढलं तरी पण पूर्ण तेल झालेला. हा जागा पूर्ण तेलाने भरलेला, पूर्ण आग लागलेली. तेव्हा मी व्हिडिओ काढू शकली नाही. देवाची पूजा केली, बोली देवांना साफ करते आणि पूजा करते त्यांची. आणि नंतर मुलं गेली कामाला की नंतर देवाची पूजा करते लक्ष्मीची. काय माहिती माझ्या हातून माचीस पडली, काय झालं मलाच कळलं नाही. आणि एका फटक्यात पूर्ण होत्याचं नव्हतं झालं. पूर्ण सामानाची, देवाच्या फोटोची, सर्वाची राख रांगोळी झाली एका फटक्यात. लक्ष्मीचा फोटोसुद्धा गेला. फक्त ही साडी फक्त वाचली, ही देवीची साडी वाचली फक्त, बस एकच साडी वाचली, ती पण पेट घेता घेता राहिली. ही बघा, पटकन पाणी आणलं आणि ओतलं त्याच्यावरती. मिठू, माझं मिठू, पप्पी दे, पप्पी दे. काय झालं? मम्मी रडते. हो मम्मी रडते. नाही रडत मम्मी. मी आता काय केलं माहिती आहे? आता मी सर्व जुन्या वस्तू काढल्यात, फक्त देवाला तेल नाही माझ्याकडे आता.
आता मी जुन्या वस्तूंची सर्व घेऊन मी पूजा करणार आहे. सुटी कपडा कुठे गेला तो? देवीसाठी कपडा आणलेला खाली पाटावर टाकायला. ओटीसाठी कपडा आणला होता. तेलाची पूर्ण बाटली जळली आहे. पूर्ण कापूरचं जळला, कापूर पण नाही. आणि माझ्या लक्ष्मी मातेचा फोटो सुद्धा. एका फटक्यात सर्व झालं. मी आता जुना कपडा होता माझ्याकडे तो घेतलाय. हे पण आहे, जुनंच आहे माझ्याकडे सर्व. चला बाय बाय टाटा. एक तर रात्रभर झोप नाही लागले. ती छोटी छोटी पिल्लं पूर्ण पावसामध्ये भिजत होती, त्याच्यामुळे मी रात्री झोपली नाही. आणि आज सकाळी उठून हे सर्व झालं माझ्याबरोबर. मिठू, सर्वांची काळजी करतो ना, त्या माणसाला एवढे भोग भोगायला लागतात. खरं आहे ना? हे बघा.